नाव स्वरा सुरेश टंबरे, शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा वाल. मी इयत्ता चौथी शिकत आहे. मला मार्गदर्शन करणाऱ्या माझ्या वर्ग शिक्षिका श्रीमती Gund मॅडम, मी आज तुमच्या समोर राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांच्याबद्दल माझे मनोगत व्यक्त करणार आहे. क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्रीमंत योगी रणधुरंधर छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय. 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 जय शिवराय. जय शिवराय.
तुमचे आमचे नाते काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचे आमचे नाते काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
रत्न व मौक्तिका मूल्य मिळणारे, रमणीचे कुश जिथे नृप निखनी खरे, असे माझे महाराष्ट्र भूचे श्रीपाद कृष्ण कोल्हटकर यांनी आपल्या महाराष्ट्र गीतामध्ये जे वर्णन केलेले आहे ते अद्वितीय आहे. ते म्हणतात की या महाराष्ट्रात वेळोवेळी अशी व्यक्ती जन्माला येतात की त्यांच्या कार्याच्या तेजापुढे कोट्यावधी रत्नही निष्प्रभ ठरावे. शिवजन्मापूर्वी या महाराष्ट्रात पाच सुलतानी सत्ता राज्य करत होत्या. त्यांच्या सतत लढाई व्हायच्या. यातच महाराष्ट्राचे मोठे नुकसान व्हायचे. मराठी सैनिक नाहक होऊन मारली जायची. अशा परिस्थितीत सिंदखेडचे राजे लखुजी जाधव यांची कन्या, कन्या म्हणजे साक्षात दुर्गा भवानी रणचंडी अशा जिजाऊ आणि यांचा विवाहही तोडास तोड निजामशाहीचे थोर सरदार मालोजी राजे भोसले यांच्याशी झाला. थोड्याच कालावधीमध्ये लखुजी जाधव व त्यांचे सहकारी शहाजी भोसले व त्यांचे सहकारी कर्नाटकात मोहिमेसाठी गेले. तेथे एका खंडाळा सरदाराचा ती बेफाम झाला. तिला शांत करण्यासाठी दोन तुकड्या करण्यात आल्या. एक होती जाधवांची तर दुसरी होती भोसल्यांची. जाधवांच्या तुकडीचे नेते होते दत्ताजी जाधव तर भोसल्यांच्या तुकडीचे नेते होते संभाजी भोसले, जिजाऊ साहेबांचे भाऊ. तर हत्तीराच्या बाजूला संभाजी भोसल्यांकडून चुकून वार झाला दत्ताजी जाधवांवर. दत्ताजी मारला गेला. दत्ताजीचा बदला घेण्यासाठी लखुजी जाधव पुढे आले. त्यांनी वार केला तो संभाजी भोसल्यांवर. जाधवांची माणसं रडत होती दत्ताजी मेला म्हणून, तर भोसल्यांची माणसं रडत होती संभाजी मेला म्हणून. अरे अरे पण जिजाऊंनी रडायचं कोणासाठी? एकीकडे भाऊ मेलाय तर दुसरीकडे दीर मेलाय. जिजाऊ साहेब रडत होत्या या नादान महाराष्ट्रासाठी. त्यांना वाटत होतं इंग्रजी, मोगले, डच, पोर्तुगीज या सत्तेतून महाराष्ट्रानं बाहेर पडावं, आया बहिणी सुनाबायांचे रक्षण व्हावे म्हणून ते धावत पळत शिवाई मातेच्या मंदिरात गेल्या आणि म्हणाल्या, हे शिवाई माते, माझेच जर माझ्याच तलवारीने मरत असतील तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून मला एक असा पुत्र दे की जो गोरगरिबांचे, दीन दुबळ्यांचे कष्ट शेतकऱ्यांचे राज्य उभे करून आया बहिणी सुना बाळांना सुखात ठेवेल आणि दगडाला पाझर फुटावा असे वातावरण तयार झाले. वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, स्वराज्याचा ध्यास म्हणे जगदंब जगदंब तिच्या ओटी, स्वराज्याचा ध्यास म्हणे जगदंब जगदंब तिच्या ओटी. सन एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला शिवनेरीवर शिवबांचा जन्म झाला. इतिहास विसरणारी माणसे इतिहास घडवू शकत नाही, इतिहास विसरणारी माणसे इतिहास घडवू शकत नाही, इतिहास घडवणारी माणसे इतिहास विसरू शकत नाही, इतिहास घडवणारी माणसे इतिहास विसरू शकत नाही. हा एक इतिहासच आहे. निरक्षर मराठ्यांचा इतिहास सुवर्णाक्षरांनी लिहून ठेवावा इतका तेजस्वी आणि ओजस्वी याच माती छत्रपती शिवरायांचा व शंभूराजांचा घाला. महाराष्ट्राचा आदिदैवत, भूपती, नृपती, आधिपती, पृथ्वीपती, राजाधिराज, श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी जिजाऊच्या लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा. भवानी मातेचं लेकरू मराठ्याचा राजा होता. भवानी मातेचं लेकरू मराठ्याचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मोगलांचा तो बाप होता, मोगलांचा तो बाप होता. जर कोणी चुकत असेल ना तर त्याला सत्याची वाट दाखवा, जर कोणी चुकत असेल ना तर त्याला सत्याची वाट दाखवा, आणि जर कोणी नडत असेल ना तर त्याला मराठ्याची जात दाखवा, आणि जर कोणी नडत असेल ना तर त्याला मराठ्याची जात दाखवा. ही शिकवण मासाहेबांकडून राजांना मिळत गेली. अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांना माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी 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 प्रणाम. यांच्याबद्दल मी तुम्हाला एक वंदना गीत म्हणून दाखवत आहे. जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणे रे दिशा मुक्तिदायी. जिजा माऊली गे तुला वंदनाही, भयातून मुक्ती मिळाली जनांना, भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही, गुलामी कुणाला कुणाचीच नाही. नसे दुःख कोणा नसे न्यून कोणा, फुलांना मुलांना नसे दैन्य काही. जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुला वंदनाही, तुला वंदनाही. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.